ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
आज <clears throat> उपोषणाचा आठवा दिवस आहे आणि आठव्या दिवशी सन्माननीय API Gaikwad साहेब, सन्माननीय API Karad साहेब यांनी पुढाकार घेऊन पोलीस प्रशासनामार्फत SP साहेबांना कॉन्टॅक्ट करून, कलेक्टर साहेबांना बोलून जे काही समजा उद्याची भेट म्हणून तारीख निश्चित करून घेतलेली आहे, त्यांना त्यांचं मान राखून आणि इथलं जे काही महसूल प्रशासन आहे, तहसीलदार आणि सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणजेच उपविभागीय अधिकारी यांचं निषेध करून आजचं हे उपोषण तात्पुरत्या स्वरूपात आम्ही स्थगिती देत आहोत. जर आम्हाला तारीख भेटली नाही तर आम्ही पुन्हा परत आमरण उपोषण करणार आहोत. आणि हे सर्व जे आहेत उपोषण मागे घेण्याचं कारण जे काही इथं किनवट आणि माहूर तालुक्यातील जे काही जनता आहेत, जे नागरिक आहेत, त्यांनी जे काही समजा आमची परिस्थिती बघितली, आरोग्याची परिस्थिती, ते बघून आम्हाला त्यांनी सांगितलं त्यानुसार आणि डॉक्टर साहेबांनी त्यांनी वैद्यकीय तपासणी केली, त्यांनी सांगितलं की आपलं जे काही शुगर लेवल आहे 62 आहे, कधीही आपण अनकॉन्शियस होऊ शकता आणि आपण कोमामध्येही जाऊ शकता, असं सांगितल्यानुसार वैद्यकीय सल्ल्यानुसार आणि सन्माननीय दोन्ही API आणि PI साहेब यांचं सन्मान राखून आजचं उपोषण तात्पुरता स्थगित करण्यात येत आहे.
बंजारा समाजाच्या विविध मागण्याकरिता ॲडव्होकेट प्रदीपजी राठोड आणि राहुल चव्हाण या दोघांनी मोजे नेराळा तांडा या ठिकाणी मागील 8 दिवसापासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर त्यांच्या विविध मागण्यासाठी उपोषणासाठी बसलेले होते. आम्ही बराच प्रयत्न केला. आम्ही आज आमचे PI साहेब कराड साहेब यांच्या मार्फतीने माननीय SP साहेबाकडून कलेक्टर साहेबाकडे आम्ही उद्याची भेट नियोजित ठरवलेली आहे 1:30 वाजताची. उद्या तुमच्या समस्येसंदर्भात माननीय कलेक्टर साहेबांना चर्चा होणार आहे. त्याच्यातून काही पूरक निघेल, त्यांच्यातून काही मागण्याची पूर्तता होईल. त्या मागण्याची पूर्ततेकरता आज रोजीच्या आम्ही तात्पुरतं स्थगित करण्याची विनंती दोन्ही उपोषणकर्त्यांना केलेली होती. त्यांनी पोलीस प्रशासन आणि इतर प्रशासनाचा मान ठेवून आज रोजी त्यांचं उपोषण तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
उपोषण या ठिकाणी मागील 8 दिवसापासून सतत चालू होतं. ते वकील साहेब आणि राठोड साहेब, राहुल चव्हाण या दोघांनी जे उपोषण या ठिकाणी तात्पुरत्या रीतीने स्थगित केलेलं आहे, ते याच आश्वासनावर केलेलं आहे की उद्या आपल्याला सर्वांना सोबत जाऊन माननीय कलेक्टर साहेबांची आपल्याला वेळ मिळालेली आहे.
राहुल चव्हाण.
आपण 1:30 वाजता जाऊन त्या ठिकाणी आपल्या ज्या काही मागण्या आहेत, जे काही या ठिकाणी आपल्याला समोरचं त्यांना मागण्या सांगायच्या आहेत, ते ते उद्या आपण तिथं जाणार आहोत. तिथं जाऊन आपल्या मागण्या त्या ठिकाणी सांगणार आहोत आणि ते कशा पद्धतीनं आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडून मागण्या ज्या आहेत आपल्या मंजूर करून घेता येईल याच्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. याच्यासाठी पोलीस प्रशासन आपल्यासोबत आहे, तशाच पद्धतीनं सर्व इतरही प्रशासन आपल्यासोबत आहेत. उद्याला जाऊन आपण त्या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांची त्या ठिकाणी भेट घेणार आहोत.